आनंद विचारे.
काय वाटतंय, यंदा मावळ लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. उमेदवार कोण आहे माहिती आहे का समोरचं?
वन साइड श्रीरंग बारणे येणार आहे.
आप्पा नाही, म्हणजे समोरच्या उमेदवाराचं नाव सांगितलं अगोदर.
नाही नाही, नाव वन साइड येणार आहे, वन साइड येणार आहे, वन साइड.
काय वाटतं, कुठल्या मुद्द्यांच्या आधारे आप्पा बारणे पुढे येणार?
मुद्द्यांच्या आधारे म्हणजे मोदी साहेब म्हणले विषय संपला. हा.
पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होतील?
होते ना, हॅट्रिक मारणार ते. होणार.
मागच्या वेळेस 2,15,000 निवडून आले, यावेळेस काय वाटतं?
या वेळेस रेकॉर्ड ब्रेक जातील, 7-8 लाखापर्यंत जातील.
7-8 लाख एवढं
हा, जाणार जाणार, वन साइड जाणार.
काय काय विश्वास काय वाटतं एवढा?
विश्वासच आहे. बघा की तुम्ही प्रगती बघा की इथं.
काय प्रगती झाली?
भरपूर प्रगती झाली पिंपरी चिंचवड मध्ये. रोड बीड सगळ्या गोष्टी चकाचक झालेल्या आहेत, पहिल्यापेक्षा भारी झालेल्या आहेत.
अजून?
भरपूर प्रगती झालेली आहे.
नागरिकांमध्ये काय वातावरण आहे सध्या ह्या भागाचं जर आपण पाहिलं तर काय वातावरण?
काय आहे अपक्ष इथं, काही पक्षात आहे, काही सपोर्ट देणारे आहेत त्यांना. पण आहे चान्सेस यायचे आहेत त्यांचे.
म्हणजे मोदींचे हात बळकट तर घेऊन नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं?
हा, बघ ते तर आहेच ना.
नरेंद्र मोदी आपला श्रीरंग बारणेंना निवडून द्यायचं?
निवडून द्यायचं श्रीरंग बारणे साहेबांना.
बारणे आणि संजोग वाघेरे पाटील.
बराबर, तो ये बारणे, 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 100%.
दोघांपैकी कोण निवडून येईल?
हा, चांगला माणूस आहे.
काय वाटतं पण काय?
येणार, एकदम माणूस बरा आहे.
येणारच?
येणार.
100%.
100% नाही, 110%.
का बरं?
ते आहे माणूस, तिथे लायकात आहे ते त्याला व्यवहार एकदम चांगला आहे. हा, कुठेतरी व्यवहार चांगला चांगला माणूस.
चांगला माणूस.
बारणे 100% येणार.
बर.
हा.
काय कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर वाटतंय?
ते म्हणजे त्यांचे काम चांगले आहे, विकास चांगले आहे. काम चांगले केले पॉलिटिक्सने.
काय विकास?
विकास काय, विकास रोडचे विकास केले. ते काम चांगले करते, ऐकते सगळ्याला. काय काम आहे आपण जातो त्यांच्या घरी, ते बरोबर विचारतो आपल्याला.
सर्वसामान्य जनतेला विचारतात?
हा, बरोबर विचारतो.
कामं करून देतात?
हा, करून देतो बरोबर.
बारणेची जास्त खात्री, बारणे.
काय वाटतंय?
बारणे लागेल असा अंदाज.
बारणेंची खात्री वाटते विद्यमान खासदारांची? का बरं?
त्यांचं कार्य चांगलं आहे.
बर, विकास कामं झालीत बारणेंच्या काळात?
हा.
कुठल्या मुद्द्यांवर वाटतं की बारणेंचं सीट लागेल?
त्यांचं कार्य चांगलं आहे, लोक म्हणतात चांगलं काम करतोय असं तसं.
युतीचे उमेदवार बारणे यांना चांगल्या मतानी निवडून देणार आहे. हो.
निर्धार केलाय तुम्ही?
हो.
बर, काय काय विकास कामं झालीत बारणेंच्या मार्फत?
भरपूर. भरपूर.
कोणकोणते?
भरपूर.
कोणकोणते?
विकास काम म्हणजे प्रत्येक कामात ते हजरच असतात. जे काय आम्ही काम घेऊन जातो ना गोरगरिबांची, जनतेची, ते लगेच हातातली कामं सोडून आमची कामं करून देतात.
बर, आप्पा बारणे सर्वसामान्य नागरिकांना वेळ देतात?
हो हो.
दिलाय?
अवश्य. अवश्य देतात.
बर, काय वाटतं म्हणजे यंदाची निवडणूक कशी होईल? कारण मागच्या वेळेस
भारतीय जनता पार्टी, मोदी सरकारच येणार आणि मोदी सरकार युतीलाच मतदान होणार.
बरं, आपण जर एकंदरीत पाहिलं तर मागच्या वेळेस बारणे 2,15,000 निवडून आले, जसं तुम्ही म्हणता यंदा परत निवडून येते.
लीड दिलं, आम्हीच दिलं, अजूनही लीड देणार आम्ही.
आता किती
ह्या वेळेला त्याच्यापेक्षाही लीड देणार.
कितीच?
कमीत कमी 50,000 अजून लीड मिळणार पिंपरी चिंचवड मधून.
म्हणजे 2.75 लाख.
हो, बघा तुम्ही, गॅरंटी, फुल गॅरंटी पिंपरी चिंचवड मधून.
अशी चर्चा आहे की जर बारणे तिसऱ्यांदा निवडून गेले तर त्यांना मंत्रीपद देखील भेटेल की
ते मंत्री पदाची याची आशावादी नाही, जनसामान्य जनतेचा कार्यकर्ता या आशेने आम्ही मतदान करणार आहोत. आम्हाला मंत्रिपदाची किंवा कुठल्या याची अपेक्षा नाही.
पण मंत्री झाले तर अजून विकास होईल.
आम्हाला त्याची अपेक्षाच नाहीये. आम्हाला मोदी सरकार आलं पाहिजे, विकास हा होतोच. सरकार आलं ना, सत्तेवर खुर्चीवर बसवल्यावर विकास हा होतच असतो.